फ्रेंड्स, रॉयल शेफ सुजाता या चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपण एक खूप छान रेसिपी बघणार आहोत.
जर आपल्याला रॉयल शेफ सुजाता हे चॅनल आवडले तर सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनवर क्लिक करा, लाईक करा, शेअर करा. तसेच आमच्या व्हिडिओला कॉमेंट सेक्शनमध्ये आपले मत लिहा.
वाव, ही बघा आपली ही अंडा आणि cabbage ह्याची भाजी इतकी सुंदर टेस्टी झालेली आहे आणि अगदी हेल्दीसुद्धा आहे. मुलांना पण आपण ही डब्यात देऊ शकतो किंवा ही झटपट ही अशी भाजी बनवू शकतो. खूप छान टेस्टी लागते, करून बघा. चला तर मग बघूया आपण ही भाजी कशी बनवायची आहे ते. आज आपण कोबी आणि अंडी ह्याची खूप छान अगदी रेसिपी बनवणार आहोत, म्हणजे भाजी बनवणार आहोत. त्याच्यासाठी मी 1 कपच्या वरती थोडा कोबी असा पातळ उभा चिरून घेतला आहे, थोडं गाजर मी उभं पातळ चिरून घेतलेलं आहे, 2 अंडी घेतलेली आहे. पॅनमध्ये 2 टेबलस्पून तेल गरम करायला ठेवले आहे. तेल गरम झालेलं आहे. एक छोटा कांदा उभा असा पातळ चिरून घेतला आहे, हा थोडासा आपण फ्राय करून घेऊया. 1 चमचा आपण आलं लसूण पेस्ट घातलेली आहे, ती पण आपण फ्राय करूया. थोडीशी हिरवी मिरची घेतलेली आहे, 2 छोट्या हिरव्या मिरच्या त्या बारीक चिरून घेतलेल्या आहेत, त्या आपण थोड्याशा फ्राय करूया. आता ह्याच्यामध्ये आपण कोबी घालूया आणि गाजर घालूया उभं चिरलेलं, आणि हे फुल फ्लेमवरती आपण थोडं फ्राय करून घेऊया. इस्तव थोडा मोठा करूया. 2 ते 3 मिनिट आपण ह्या फ्राय करून घ्यायचा आहे, म्हणजे आपला कोबी छान असा शिजून येईल. आता ह्याच्यामध्ये आपण चवीप्रमाणे मीठ घालूया. त्याच्यानंतर थोडीशी आपण हळद घालूया, 1/4 टीस्पून. अर्धा टीस्पून आपण लाल मिरची पावडर घालूया, अर्धा टीस्पून धने पावडर आणि अर्धा टीस्पून गरम मसाला घालूया आणि मिक्स करूया. हे चांगलं मिक्स करून झालं आहे. आता आपण हे साईडला हे करूया घेऊया आणि ह्याच्यामध्येच आपण अंडी फोडायची आहेत. 1 टेबलस्पून तेल घातले, अंडी फोडलेली आहेत. आता ही ह्याच्यामध्येच असं तेलामध्ये मिक्स करून घेऊया आणि बाजूलाच आपण ही अशी थोडी फ्राय करून घ्यायची आहे सेपरेटच. आपलं अंडं फ्राय करून झालेलं आहे. आता हे सर्व आपण एकत्र करून घेऊया. आपली भाजी आता झालेली आहे, सर्व करूया. आपली अंडा आणि cabbage ह्याची भाजी आता रेडी आहे आणि आता ही आपण चपातीबरोबर सर्व करू शकतो. इतकी मस्त टेस्टी झालेली आहे, करून बघा. फ्रेंड्स, जर आपल्याला रॉयल शेफ सुजाता हे चॅनल आवडले तर सबस्क्राईब करायला विसरू नका. यापुढे सुद्धा आपण अशा छान छान रेसिपीज बघूया. धन्यवाद.